नमस्कार, मी विलास बडे. एबीपी माझाच्या या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी एबीपी माझानं पुढाकार घेतला. गुणवंताच्या यशोगाथा तुम्ही रोज पाहताय. महाराष्ट्राच्या समोर या सगळ्या यशोगाथा मांडल्यानंतर, महाराष्ट्रानंही मदतीचं आवाहन केल्यानंतर त्यांना सगळीकडून मदत मिळते. तुम्ही सगळेजण त्याला प्रतिसाद देताय. तुम्ही दिलेली ही जी आर्थिक मदत आहे ती थेट विद्यार्थ्यांना दिली जाणारच आहे, पण केवळ आर्थिक मदत यशवंत घडवतील असं काही नाहीये, तर त्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक त्या सगळ्या गोष्टी करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि त्यासाठी श्यामची आई फाउंडेशननं एबीपी माझाला वेगळ्या प्रकारचा एक मदतीचा हात दिलाय. एबीपी माझाच्या माध्यमातून ज्या यशवंतांना थेट आर्थिक मदत दिली जाणार आहे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी श्यामची आई फाउंडेशन संजीवनी प्रकल्पाच्या अंतर्गत या सगळ्या मुलांना आता मदत करणार आहेत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्यासोबत श्यामची आई फाउंडेशनचे अध्यक्ष भारत देसडला आहेत, श्यामची आई फाउंडेशनच्या संचालिका शीतल बापट आणि संदीप महाजन हे देखील आता आपल्यासोबत आहेत. शिवाय संजीवनी प्रोजेक्टमध्ये ज्यांना मदत करण्यात आली ते विद्यार्थी देखील आता आपल्यासोबत आहेत. शशांक घाटे, रोहित चव्हाण आणि आरती कछवे हे आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला मी शीतल मॅडमकडे जातोय. शीतल मॅडम, ज्या पद्धतीनं हा सगळा प्रोजेक्ट आहे, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की हा प्रोजेक्ट नेमका काय आहे, कशा प्रकारे मुलांना इथं घडवलं जातं.
येस. संजीवनी प्रोजेक्ट हा फोकस्ड आहे जी किशोरवयीन मुलं आहेत, दहावी नंतरचा त्यांचा जो प्रवास असतो, दहावी, अकरावी, बारावी, दोन वर्ष खूप महत्त्वाची असतात मुलांच्या आयुष्यामध्ये. त्यांच्यामध्ये काही शारीरिक मानसिक बदल होत असतात, त्याच्यामुळे त्यांचे जे काही रिलेशनशिप, पेरेंट्स म्हणा, फ्रेंड्स, सगळ्या गोष्टी खूप इम्पॅक्ट होत असतात. त्याच्यातच त्यांना महत्त्वाचे काही निर्णय घ्यायचे असतात.
हम्म
तर अशा वेळेस त्यांच्यामधली सुप्त गुण काय आहेत, त्यांच्यामध्ये पोटेन्शियल काय आहे, ह्याची त्यांची स्वतःशी ओळख करून देणं, त्यांना बाहेरच्या जगाशी त्यांची ओळख करून देणं आणि आज एकविसाव्या शतकात यशस्वी होण्यासाठी लागणारी जीवन कौशल्य त्यांच्यामध्ये निर्माण करणं, या सगळ्या गोष्टींचं एक दोन वर्षाचा त्यांचा प्रवास होणार आहे.
हम्म हम्म हम्म
आणि तो प्रवास जो आहे तो काही मेंटर्स असतील, म्हणजे काही व्हॉलंटियर्स, तुमच्या आमच्यासारखी लोकं आहेत की जे मुलांबरोबर सातत्याने दोन वर्ष काम करत राहतील.
बर हम्म हम्म
त्यांचे काही वर्कशॉप्स होतील, दर क्वार्टरला तीन तीन चार चार दिवसाचं वर्कशॉप होईल त्यांचं.
तेव्हा तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे दोन वर्ष हा सगळा प्रोजेक्ट चालणार आहे. पण देसरडा सर, ज्या पद्धतीनं हे दोन वर्ष असणार आहेत, या प्रकल्पामध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष दिलं जाणार आहे असं तुम्ही सांगितलं, पण हा प्रकल्प नेमका आला कुठून, तुम्हाला का वाटलं की मुलांसाठी हा प्रोजेक्ट आपण राबवला पाहिजे?
अगदी छान प्रश्न विचारलात विलासजी आपण. एक चार साडेचार वर्षापूर्वी साधारण माझ्या घरातले मेड जी होती ती तिने सांगितलं की उद्यापासनं तिच्या मुलीला शाळेतनं काढून टाकणार आहे.
हम्म बर
तर तिला विचारलं की का काढून टाकणार आहे, तर तिने सांगितलं की आता आमची परिस्थिती नाही आहे पुढे.
शिकवायची आणि तिला कोण शि चांगला मार्गदर्शक पण नाही आहे. तर आम्ही असा विचार केला की का आपल्या घरातल्याच लोकांपासनं, आपल्या आजूबाजूला ड्रायव्हर आहेत, आपल्या घरातले कर्मचारी आहेत, आपल्या ऑफिसमधले काही कर्मचारी आहेत, अशा लोकांना आपण जेव्हा मोठ्याने बोलतो की सोशल जी डिस्पॅरिटी वगैरे याच्यावरती आपण नेहमीच बोलत असतो, ऐकत असतो, पण हे जर का आपल्या घरापासूनच आपण जर का चालू केलं की ही सोशल डिस्पॅरिटी कमी होण्याकरता याची एक खूप मोठी आवश्यकता आहे असं आम्हाला वाटलं आणि तेव्हापासूनच या प्रोजेक्टची खरं तर सुरुवात झाली.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरं बरं. पण या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा जो मॅडमने आता सांगितला की मेंटॉर खूप महत्त्वाचा आहे आणि मेंटॉर असल्यामुळे या मुलांचा सर्वांगीण विकास होईल असं त्यांचं म्हणणं आहे. दोन वर्ष हे सगळं त्यांना पुरवलं जाणार आहे.
बरोबर.
मेंटॉरची भूमिका आज मुलांमध्ये खूप का गरजेची आहे, का मुलांना मेंटॉर लागतायत?
मुळात आपण जे म्हणतो की शिक्षण हा जरी एक भाग असला तरी मुलांना त्या शिक्षणातनं पुढे कुठले कुठले होरायझन्स आहेत, आयुष्यात आपल्याला कुठल्या गोष्टींच्या संधी कुठे मिळू शकतात, कशा मिळू शकतात, कुठल्या आहेत, त्या त्याबद्दल कधी आपण आणि कुठे अभ्यास करायचा, कोणाचं मार्गदर्शन घ्यायचं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे आर्थिक किंवा सामाजिक स्तर जरी कुठल्याही पद्धतीचा असला तरी कुठल्याही मुलाला, कुठल्याही स्टुडंटला हे गरजेचं असतं की त्याला एक हँडहोल्डिंग लागतं की बाबा आपल्याला आयुष्यात कुठल्या कुठल्या गोष्टी करणं शक्य आहे, तुझ्यातले कुठले गुण आहेत, त्यातल्या तुला काही मर्यादा आहेत का, त्यात तुला कशावर काम करायचं आहे, कशावर तुला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, हे सगळं सांगायला त्यांचा कॉन्फ आत्मविश्वास वाढणे, त्यांचं कम्युनिकेशन स्किल वाढणे, या सगळ्या गोष्टींकरता.
हम्म. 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 बर. हम्म. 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 हम्म.
बरं, त्यांना प्रश्न असतात, किशोरवयीन मुलं आहेत, त्यांना अनेक प्रश्न पडत असतात, त्यांना अनेक गोष्टी विचारायच्या असतात, आयुष्याबद्दल असतात, शिक्षणाबद्दल असतात, पुढे त्याच्याबद्दल करणाऱ्या करिअरबद्दल असतात किंवा त्यांचे किशोरवयीन प्रश्न असतात.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या सगळ्याकरता त्यांना एक मार्गदर्शक लागतो, एक हँडहोल्डिंग लागतं.
बर. हम्म.
ते खरं आपण इथे जास्त प्रमाणामध्ये
हम्म.
मेंटोरिंगच्या भूमिकेतनं ते करत आहोत.
इथं काही मुलं आलेली आहेत ज्यांना हे मेंटॉर्स मिळालेले आहेत. मला वाटतं ह्या तिघांनाही मेंटॉर्स मिळालेले आहेत. एक वर्ष त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेलं आहे. स्वाभाविकपणे आपल्याला त्यांनाही विचारायला हवं की या मेंटॉर्सचा किती त्यांना फायदा झालेला आहे, या प्रोजेक्टचा त्यांना किती फायदा झालेला आहे. मला सुरुवातीला शशांकला विचारायचं आहे. शशांक, सुरुवातीला तू कसा होतास, मेंटॉरचा तुझ्या आयुष्यावर किती इम्पॅक्ट झाला आणि तुला त्याचा किती फायदा जाणवतोय?
म्हणजे सुरुवातीला स सर्वच मुलं सुरुवातीला म्हणजे थोडे भीत असतात, पण मग कोणी सांगितलं की नाही भिवू नको, की काही होत नाही, का कोण काही बोलणार नाही, तू फक्त परफॉर्म कर.
हम्म. हम्म.
मग ते काम मेंटॉरनी केलं, मग त्यांनी कॉन्फिडन्स दिला, मग त्यांच्या कॉन्फिडन्समुळं मग कोणीही येऊन दे समोर, मी न भीता बोलू लागलो.
बरं. हम्म.
तो एक चांगला हे झाला.
बरं. हम्म.
तसंच कधी कधी आपल्यासमोर संधी असते पण ती आपल्याला ओळखता येत नाही, पण ती संधी कशी ओळखावी हाय कसं समजावं आणि तेव्हा कसं रिॲक्ट करावं हे पण म- मला शिकायला मिळालं मेंटरकडून.
हम्म. हम्म. बरं रोहित, तुझा जो अनुभव होता तो कसा होता, तू सुरुवातीला कसा होतास आणि आता तुझ्यात तुला काय बदल जाणवतो किंवा तुला काय फायदा जाणवतो?
अ, जर मागचा रोहित आणि ह्या आत्ताचा प्रेझेंट रोहित ह्याच्यामध्ये तुलना केली तर मला खूप बदल झालेला दिसतो.
बरं.
जेव्हा मी पहिल्यांदा पहिल्या सेशनला गेलो एस एफच्या, तर तिथं अ, असं वातावरण निर्माण झालं की माझ्यामध्ये आ- आपोआप मधूनच आत्मविश्वास निर्माण झाला की इथं गेलं तर काहीतरी माझ्यामध्ये बदल घडू शकन. आणि मला आज बरोबर दीड वर्षांनी ज- मला तो जाणवतं आहे की माझ्यामध्ये खूप बदल झाला आहे.
हम्म. बरं.
जर त्याचं उदाहरण सांगायचं म्हणलं तर मग मी सांगेन की जेव्हा मी शाळेत होतो तर सरांनी एखादा प्रश्न विचारला तर मला आ- आतून घा भीती वाटायची की हां, तर अ, मी कसं सांगू, एक्सप्रेस कसं करू, मला अ, अ, बाकीचे मुलं काय म्हणतील उत्तर चुकल्यावर, तसा एक प्रकारचा फोबिया होता माझ्यामध्ये.
घाबरायचं असतं त्याच्याबद्दल. हम्म. हम्म. हम्म.
तर अ, जेव्हा मी ते सेशनला गेलो होतो, अ, ते कम्युनिकेशन स्किल्सवर होतं, तर अ, तिथं एक ॲडवाईस दिली मला मॅडमनी, तर ती मी दररोज फॉलो करत राहिलो.
हम्म.
तर अचानक अ, मला असं लक्षात आलं की जर आपल्यामध्ये नॉलेज आहे आणि ते आपल्याला एक्सप्रेस नाही करता येत, मग त्या नॉलेजचा काहीच अर्थ राहत नाही.
हम्म. हम्म.
मग आप- म्हणजे आपल्याला त्याच्यावर काम करणं गरजेचंच आहे या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये सर्वाईव्ह करण्यासाठी.
हां. हम्म.
मग जर आपल्याला लोकं काय म्हणतील आपल्या विचारला, त्याला काय फरक नाही पडत, काय टाळी मिळू किंवा टीका क- करू, आपल्याला काय फरक नाही पडत, आपण आपलं जीवन जगणं शिकायला पाहिजे.
हम्म.
ज आणि तसंच लाईफ स्किल तर खूपच वाढले, थिंकिंग कॅपॅसिटी वाढली आहे, कम्युनिकेशन स्किल बऱ्याच प्रमाणात वाढले आहेत.
हम्म. हम्म.
अजून डिबेट, क्विज कॉम्पिटिशन वगैरे अशा ॲक्टिव्हिटी चालत राहतात त्या फाउंडेशनमध्ये.
बरोबर. हम्म.
त्याच्यातून पण एक प्रकारचा अ, म्हणजे एक एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेणे हा आता आत्मविश्वास निर्माण झाला आहे.
म्हणजे तुझा आत्मविश्वास आला, तुला तो कॉन्फिडन्स देण्याचं काम इथं त्यांनी केलेलं आहे.
हां, हां.
इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ग्रामीण भागातली जी मुलं येतात, शहरात येतात, जेव्हा स्पर्धेशी तोंड द्यायला लागतात तेव्हा कुठेतरी तो आत्मविश्वास कमी असतो आणि त्यामुळे ते बऱ्याचदा मागे पडत असतात. आत्ता आपल्यासोबत इथं आरती आहे. आरती लातूर सारख्या ग्रामीण भागातून आलेली आहे. आरती, तू जेव्हा या प्रोजेक्टशी जोडली गेलीस, एक वर्ष तू प्रोजेक्टच्या सोबत काम करते, म्हणजे तुला इथं मार्गदर्शन मिळतंय, तुला ह्या एक वर्षात काय काय मिळालं?
अ, सगळ्यांप्रमाणे मी सुद्धा स्वप्न बघितली होती, पण अ, आधी माझ्यात आत्मविश्वास नव्हता. तेव्हा वाटायचं की मी खूपच मोठी स्वप्न बघतीये.
हम्म.
पण जेव्हा मी एस एफमध्ये आले तेव्हा आपल्या विचारांची एवढी डेव्हलपमेंट होते की इथं आल्यावर कळलं की स्वप्न छोटं असू दे मोठं असू दे, प्रत्येक स्वप्न हे पूर्ण होण्यासाठीच असतं.
हम्म, हम्म.
अ, आम्हाला इथं एवढे स्किल्स डेव्हलप केले जातात की अ, आजच्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये आम्ही टिकू शकतो, तिथे या जगात आमचा वेगळेपणा दाखवू शकतो, एवढं आम्हाला तिथं डेव्हलप केलं जातं.
हम्म. बरं, गेल्या महिनाभरापासून म्हणजे दहावीचा निकाल लागल्यापासून तुम्ही सातत्याने एबीपी माझावर ज्यांच्या कहाण्या बघताय, ज्यांच्या यशोगाथा बघताय, खरं तर आम्ही सातत्यानं दाखवतो की अडथळ्यांची शर्यत पार करत ही सगळी मुलं आलेली आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही मदतीचं आवाहन आम्ही केलं, आर्थिक मदत त्यांना मिळणार आहे, पण त्याचबरोबर त्यांना जी वेगळ्या प्रकारची मदत आहे, त्यांचं कलागुण असतील, त्यांचं कौशल्य असेल, ते कसं त्यांनी डेव्हलप करायचं याच्या संदर्भात मार्गदर्शन केलं जाणार आहे. पण जेव्हा ही सगळी मुलं तुमच्याकडे येतात तेव्हा हे मेंटॉर म्हणजे नेमकं काय करतात, कशा पद्धतीनं त्यांना जज करतात किंवा त्यांना मार्गदर्शन करतात?
मुख्य पहिल्यांदा गोष्ट काय की त्या मुलांचा ह्या सगळीकडे बघण्याचा दृष्टिकोन समजून घेण्यासाठी आधी त्या मुलांची म्हणजे मेंटरचे पहिलं काम काय असतं की त्या मुलांना बोलतं करणं, त्यांच्या त्यांच्या त्यांचा जो कदाचित थोडासा कॉम्प्लेक्स असतो तो पहिल्यांदा मोकळं करणं, त्यांना त्या गोष्टीकरता ओरिएंट करणं.
बर. हम्म.
म्हणून सगळे सेशन्स असे त्याचे डिझाईन किंवा ठरलेले आहेत की त्यांना कम्युनिकेशन स्किल्स कशा द्याव्यात, मग त्याच्याबरोबर त्यांना सर्व विषयांची माहिती किंवा गोडी निर्माण होण्यासाठी त्यांना प्रत्येक वेगवेगळ्या सेशनमध्ये वेगवेगळ्या एक्सपर्ट्सकडनं त्याच्याबद्दलची माहिती कशी द्यावी, ह्या सगळ्याचा एक आमच्या खरं फाउंडेशनची बरीच यापूर्वी पण काम आहेत, त्याचा त्याच्याबद्दलही थोडंसं खरं आपण बोलायला हरकत नाही.
बर. हम्म. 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 हो, आपण बोलूच त्याच्याबद्दल. हम्म.
तर त्या त्याला एक पार्श्वभूमी आहे की याच्यात एक्सपर्ट्सकडनं आम्ही त्याचा एक डिझाईन प्रोग्राम करून घेतलेला आहे.
बरं.
त्यामुळे ह्या मेंटॉर्सना पण नक्की माहीत असतं की प्रत्येक मुलाच्या आपण त्याचे स्ट्रेंथ्स ओळखायचे आहेत आणि त्याची विकनेस पण ओळखायचे आहेत, आणि ते त्यांच्या कम्युनिकेशनमधनं दोघांच्या ते इव्हॉल्व होतात आणि मग त्यातनं त्या स्ट्रेंथ्सवरती त्याला कसं कॉन्फिडन्स वाढवून देण्याचा आणि त्याच्या विकनेसेस करता त्याला ओव्हरकम कसं करून द्यायचं.
हम्म. हम्म.
जसं मुलांनी आता सांगितलं की मला याच्याबद्दल भीती वाटायची किंवा मला कमिशनबद्दल वाटायचं की वाटायचं की मी स्वप्न बघितली पण ती होणार आहेत की नाही, कसं होणार, या सगळ्याच्या करता त्यांना त्याच्यावरती वर्क केलं जातं आणि हे त्यांच्या एकमेकांच्या कम्युनिकेशनमधनं जास्त प्रमाणामध्ये हे होतं.
हां हां. खरं तर या सगळ्या संदर्भातले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उकल आपल्याला करायची आहे. कल चाचणी नेमकी काय आहे, त्याचा विद्यार्थ्यांना कसा फायदा होतोय किंवा विद्यार्थ्यांची कल कसे जाणून घेतले जातात हे सगळं बघायचं आहे. एक छोटासा ब्रेक आपण घेतोय, बघत रहा एबीपी माझा. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण मुलांना जी मदत केली जाते त्या मदतीच्या बरोबरच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेमकं काय काय गरजेचं आहे आणि या सगळ्या संदर्भातला जो संजीवनी प्रोजेक्ट आहे, प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना कशी मदत केली जाणार आहे हे आपण जाणून घेतोय. आता आपल्यासोबत शीतल पाठक आहेत. मॅडम, ज्या पद्धतीनं मुलांचा कल जाणून घेण्यासाठी म्हणून एक वेगळ्या प्रकारचा प्रोजेक्ट तुम्ही राबवताय, हा कल चाचणी नेमकी काय आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही तो मुलांचा कल जाणून घेत असता?
श्यामची आई फाउंडेशन महाराष्ट्र सरकारचं एक विजन आहे की प्रत्येक मुलाला पुढे दहावीनंतर गायडन्स मिळावं. त्याच्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट होऊन गेली दोन वर्ष कल चाचणी हा जो प्रोजेक्ट महाराष्ट्र शासनाने राबवलेला आहे. तर दहावीनंतर जो एक निर्णय घ्यायचा असतो मुलांना की कुठल्या क्षेत्रात पुढचं कोर्स किंवा ॲडमिशन, तर त्यासाठी कल चाचणी घेतली जाते शाळेतच मुलांची.
हम्म.
शाळेत मुलं एक चाचणी देतात, त्याचा रिपोर्ट ऑनलाईन आमच्या पोर्टलवरती अनाऊन्स केला जातो महाकरिअर मित्र डॉट इनवर.
बरं. हम्म.
तिथे सात जी क्षेत्र आहेत, arts, commerce, technical, health sciences, fine arts आणि ॲग्रिकल्चर आणि युनिफॉर्म सर्व्हिस, जिथून तुम्ही करिअरची सुरुवात करू शकता.
हम्म. हम्म.
त्याच्यातला इंटरेस्ट, कारण आमचं असं मानणं आहे की पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे मुलाचा कल.
म्हणजे तुम्ही लाखो मुलांचा कल जाणून घेतलेला आहे असं तुम्ही सांगताय. काय दिसतं तुम्हाला मुलं या वयात जेव्हा दहावीला असतात तेव्हा त्यांचा कल जाणून घेत असताना तुम्हाला काय कल दिसला म्हणजे?
ते मुळामध्ये याच्यामध्ये आपण कल हा म्हणजे खरं आपण म्हणतो ते इन्क्लिनेशन आहे, ॲप्टिट्यूड नाही की मला हेच करायचं आहे असा प्रश्न आहे की तुला काय करायचं आहे असापेक्षा त्यांची प्रत्येक विषयामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये किंवा प्रत्येक डिसिप्लिनकडे त्यांच्या त्यांचा कल कसा आहे, म्हणजे त्यांचं विज्ञानाबद्दलचं त्यांचं इन्क्लिनेशन किती आहे, त्यांचं वाणिज्याबद्दल किती आहे, त्यांचं कलाक्षेत्रात किती आहे, ॲप्रिशिएशनबद्दल किती आहे, त्यांचं ओव्हरऑल, ह्या सगळ्याचा एक ॲनालिसिस मांडण्यात येतो आणि त्याच्यामधनं त्या मुलांना एक पहिलं मार्गदर्शन मिळू शकतं की बाबा मी नक्की सायन्समध्ये मी साधारणतः इतक्या इतक्या पर्सेंटेजपर्यंत माझं, कारण त्याच्यात हा सगळी जी ही जी काही सगळी प्रश्नावली आहे कल चाचणीची, याच्यामध्ये साधारणतः एकशे चाळीस प्रश्न त्याच्यामध्ये आहेत.
हां. हं. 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 हं.
या सगळ्या प्रश्नांमधनं त्याच्यात आपल्याला पिनपॉइंटेडली काही इव्हॉल्व होत नाही, परंतु तुम्हाला साधारणतः सगळ्या गोष्टीचं रेंज कळतं की तुम्ही कुठल्या कुठल्या याच्यामध्ये कुठपर्यंत
हं.
काय अवघड आहे, काय स्केल आहे.
तुमचं क्षमता आहे, स्केलिंग कळतं.
बरं. हं, हं, हं. तुम्ही दिली आहे कल चाचणी काही?
हो, दिले.
काय कल?
माझा नक्की तर टेक्निकलमध्ये आला होता, पण जे मेंटर होते ते मला ह्याला एम सी यू सीमध्ये जायला प प्रवृत्त करत होते.
हां. हां.
पण ट्रॅव्हल अँड टुरिझम म्हणजे माझ्या मामाच्या इथं मी केलं होतं थोडं, पण एवढं होता इंटरेस्ट होता, पण माझी कशी अभ्यासवृत्ती जास्त आहे म्हणून मला वाटलं की काहीतरी डिफरंट करावं, सगळे एकाच पाथवर जाण्यात अर्थ नाही आहे, म्हणून मी सी ए करतो आहे आत्ता सध्या.
हं. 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 आई-वडिलांचा काय कल होता?
आईवडिलांना काय ते शिक्षक ना शिक्षित तर नाही आहे तेवढे, पण ते माझ्याच हामध्ये हा म्हणतात.
हं, हं, हं.
त्याचं टेक्निकल आणि त्याचा नेक्स्ट कल जो
बरं, बरं, बरं.
किती मोठी गोष्ट आहे की
होता तो कॉमर्स होता.
हं, हं.
तो इतका विचार करून आपल्याला सांगू शकतोय की माझा कलच असणे तर असा असा माझा निकाल आला आणि मी त्याच्यात हे करू पण शकत होतो, परंतु मला जाणवलं की मी अभ्यासू आहे म्हणून मी सी ए करणार आहे, म्हणून मी हे घेतलं आणि माझे आई वडील शिक्षित नाहीत परंतु मी हे म्हण.
हां. हं. हो. हं. हं.
तर हीच गोष्ट सगळ्यात मोठी आहे की आपल्याला हा बदल घडवायचा आहे, हा बदल होतोय समाजामध्ये.
हं. हं.
जर का ही पिढी आणि त्यामुळे समाज आणि त्यामुळे देश असा जर का घडत गेला, आपण ही चर्चा माझ्या मते या प्लॅटफॉर्मवर याच करता करत आहोत की इथे जो आत्ता जो कार्यक्रम आपला सुरू आहे ज्याच्यामध्ये या मुलांना मार्गदर्शन करण्याकरता जे आपण एकत्र येतोय, कारण एबीपी माझानी सुरू केलेली त्यांना आवाहन करून त्यांना मदत जी मुलांना, त्या मदतीबरोबर त्यांना रिसोर्सची मदत होणार आहे, त्यांना साधन आणि सामग्री मिळणार आहे आणि त्याच्याकरता लोकं त्यांना डायरेक्टली विद्यार्थ्यांना डोनेशन देतात.
हं. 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 हं.
परंतु हे जे काय हँड होल्डिंग आहे त्याच्यात ही आमच्या एक्सपर्ट्समधली ही सगळी इव्हॉल्व करून आलेली प्रोसेस, इव्हॉल्व करून आलेली एक प्रणाली आहे की ज्याच्यामध्ये आपण त्या मुलांना खरंच को पॅरेंटिंग करतोय, म्हणजे सहपालकत्व आपण ते घेतोय, असा त्याच्यातला विषय आहे.
हं. बरं, बरं. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
श्यामच्याई फाउंडेशनमधनं आपण ह्या मुलांचं मार्गदर्शन करणे, मेंटोरिंग करणे म्हणजे काय, तर खरं ते सहपालकत्व आहे की तुम्हाला शिक्षणाकरता आणि तुमच्या पुढे आयुष्यामध्ये कसा मार्गस्थ व्हावा आणि त्याच्याकरता कुठल्याही विषयाला तर कशा प्रकारे निर्णय करावा याची विचारसरणी अशा प्रकारे विकसित होणं, ह्याच्याकरताचं हँडहोल्डिंग हे काम आपण खरं आता मुख्यत्वे करतोय.
हं. हं. नक्कीच, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आम्ही जेव्हा टी व्हीवरून सगळ्यांना सांगतोय की यांच्या यशोगाथा अशा आहेत, इतक्या कठीण परिस्थितीतून ही मुलं इथपर्यंत आलेली आहेत, ही सगळी खरं तर ग्रामीण भागातली अत्यंत गरीब कुटुंबातली ही सगळी मुलं आहेत आणि या सगळ्या मुलांना जर हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा या हे मार्गदर्शन उपलब्ध झालं तर मला वाटतं की त्यांनी जी स्वप्न पाहिलेली आहेत ती फार दूर आहेत असं नाही आहे, ते यशस्वी होऊ शकतात, यात कसली शंका नाही. मला एक प्रश्न कल चाचणीच्या बद्दल तुमच्या दोघांना विचारायचा आहे. तुमचे कल आणि आईवडिलांचे कल मॅच झाले होते का?
हो.
नाही.
नाही. मग आता तुम्ही काय ठरवलं, तुमच्या कलाने जायचं की आईवडिलांच्या कलाने जायचं?
आमच्या कलाने. आई वडिलांना समजवल्यावर ते समजले.
ओके, बरं बरं.
हो.
आता ह्यातली एक गोष्ट आहे की अनेक मुलं आता नवीन जी बॅच आहे ती बॅच म्हणजे एबीपी माझावर ज्यांच्या कहाण्या आपण दाखवल्या ती सगळी बॅच तुम्हाला जॉईन होणार आहे. ह्या बॅचसाठी काय काय असणार आहे, कशा पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे, कारण ही ग्रामीण भागातून सगळी मुलं तिथे येणार आहेत, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे सगळे व्हिडिओज जेव्हा आम्ही बघितले तेव्हा त्यांचा संघर्ष, त्यांचा जो एक प्रवास झालेला आहे आत्तापर्यंतचा, तो खूप जिद्दीने त्यांनी पार पाडलेला आहे. म्हणजे खूप कठीण परिस्थितीतून सुद्धा त्यांनी स्वतःला सिद्ध करत आलेली आहेत ही मुलं.
हम्म, हम्म, हम्म. प्रूव्ह केलं. हम्म.
आता काय होतं नेमकं की मार्क मार्क्स आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये बेसिक तीन गोष्टी बघितल्या जातात की तुमचं बेसिक अंडरस्टँडिंग काय आहे, तुमचं मेमरी आणि प्रेझेंटेशन स्किल्स.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे marks are not an indicator to make a career decision. बोला.
ह्यांना कुठे राहावं लागेल, त्याच्यासाठी काय वेगळे एफर्ट्स त्यांना घ्यावे लागणार आहेत का, किंवा ते जिथं राहतात ज्या परिस्थितीत आहेत तिथंच राहून त्यांना हे सगळं करता येणार आहे?
हां, ते डिटेल आता असं की ऑगस्ट एंडला आपण एक चार दिवसाचा रेसिडेन्शियल वर्कशॉप ऑर्गनाईज करतो आहे, तो पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या जवळ असणार आहे.
बरं. हम्म.
आणि त्या चार दिवसाच्या वर्कशॉपसाठी त्यांचं येणं जाणं, तिथे राहणं हे सगळं श्यामची आई फाउंडेशन करणार आहे. आणि त्याच्यानंतर once they go back, rapport building झालं, तिथे त्यांच्या मेंटरशी त्यांची इंट्रोडक्शन होईल आणि तो एक रिलेशन बिल्डिंग, बेसिकली ट्रस्ट आणि बॉन्ड बिल्ड होणं खूप गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
मुलांना ओपन अप होण्यासाठी तो ट्रस्ट बिल्ड होणं गरजेचं आहे.
नक्की. हम्म, हम्म, हम्म.
तो तो रॅपो नक्की त्या चार दिवसांमध्ये त्यांचा बिल्ड होईल. पहिला आमचा जो फर्स्ट क्वार्टर आहे तो रॅपो बिल्डिंगवरच आहे.
बर, बर. हम्म.
मग ते परत गेल्यानंतर सुद्धा दर पंधरा दिवसांनी मेंटर आणि त्यांच्यामध्ये एक फोन कॉल किंवा त्यांना फीडबॅक घेतला जाईल.
हम्म.
ते मग फक्त चार दिवस पुण्यात वर्कशॉप, त्याच्यानंतर जे तिथे आहेत तिकडेच फोनवरती आणि व्हॉट्सॲप ग्रुपवरती वगैरे कम्युनिकेशन होऊन त्यांच्याबरोबर वेगवेगळे रीडिंग मटेरियल पाठवलं जाईल, त्यांचे काही चर्चा किंवा त्यांचे काही सजेशन्स मागवले जातील वगैरे, अशा पद्धतीने ते सगळं इंटरॅक्टिव्ह होणार आहे.
हम्म. बर, बर. हम्म. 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 कारण ज्या परिस्थितीतून ही सगळी मुलं आलेली आहेत ती अत्यंत खडतर परिस्थितीतून आलेली आहेत. त्या परिस्थितीवर मात करून त्यांनी हे यश संपादन केलेलं आहे. खरं तर तुम्ही जी मदत दिलेली आहे, आर्थिक मदत दिलेली आहे, ती थेट त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहे, पण केवळ आर्थिक मदतीनं ते यशवंत होतील असं काही नाही. म्हणून त्यांच्यासाठी या सगळ्या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत आणि संजीवनी प्रोजेक्टच्या माध्यमातून या मुलांना हे सगळं उपलब्ध झाल्यानंतर निश्चितपणे ते यशवंत होतील यात कुठली शंका नाही. दहावीला टक्केवारी चांगली घेतलेली मुलं बारावीला ती घेतीलच असं काही नाही, पण आपल्याला अशी आशा करायची की आज जे यशस्वी आहेत ते बारावीपर्यंत यशस्वी आणि आयुष्यात कायम ते यशस्वी झाले पाहिजेत. याच्यासाठी खरं तर हा सगळा खटाटोप आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तेव्हा तुम्ही सगळेजण आलात आणि या सगळ्याबद्दल माहिती दिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत राहा एबीपी माझा.